नमस्कार, मी लक्ष्मी, लक्ष्मी फॅशन डिझाईनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी ना तीन साड्याचं ना पिको फॉल करणार आहे आणि दोन साड्या आहेत ते माझ्या स्वतःचे आहेत आणि एक साडी आहे ना ती कस्टमरचे. सगळ्यात पहिले ना कस्टमरची साडी ना पिको आणि फॉल लावून घेणार आहे, मग माझी करणार आहे. आणि ही मशीन आहे ना, म्हणजे मशीन तर दोन आहे, पिको फॉलची वेगळी आणि शिलाईची वेगळी. टेबल आहे ना तो माझा एकच आहे आणि त्या टेबलावर आहे ना मी शिलाईचं पण ठेवते आणि पिको फॉलचं पण ठेवते. आणि पिको फॉलचा स्टँड घेतला नाही आहे मी, फक्त ना शिलाई मशीनचाच घेतला आहे स्टँड. आणि हे ना फुल सेटरचं स्टँड आहे, हाफ सेटरचं लागतं आहे ना नॉर्मली जे स्टँड, तो नाही घेतला अजून. आणि एकच शिलाई टेबलावर ना मी दोन्ही पण शिलाई करते. त्याच्यासाठी कसं होणार माहिती आहे का, आता कस्टमरचं तर करणार आहे आणि माझं मी नंतर केलं तर ना नाही होणार माझ्याकडून. आणि एकदमच आता फॉल मशीन लावले म्हटलं तर पिको फॉल एकदमच करून घेते. फक्त हा शिलाई आहे ना मी नंतर करणार आहे, पहिले कस्टमरची करून मग नंतर वेळ भेटला की माझं स्वतःचं ना हा शिलाई करणार आहे. आणि ते काय माझ्या साड्यात का अर्जंट करायचं असं काय नाही, आता लागली मशीन आहे म्हणून मी माझ्या साड्याला ना फॉल लावून घेते. आणि परत हे काढलं तर नंतर परत ह्याला सेटिंग बराच वेळ जातो सेटिंग करायला. मशीन तर दोन्हीच्या दोन्ही जड आहे, परत ते मशीन उचलायचं, खाली ठेवायचा, परत ते मशीन उचलायचं, वरती ठेवायचं आणि दोरा चेंज करायचं. आता पिको फॉलसाठी ना दोरा आहे ना छोटा लागतो आणि शिलाई मशीनसाठी दोरा ना मोठा लागतो. ते चाकामध्ये बसवतो ना तो चाका. आणि स्टँड आता मी घेणार आहे, कपलं वेळ आली की लगेच मी घेणार आहे मी स्टँड. तोपर्यंत ह्याच्यावर काम निघते ना तर चालवायचं. आता इथं बघा ही कस्टमरची साडी पिको झाली आहे, बघा किती सुंदर आलं फिनिशिंग. आता ही साडी आहे ना ती माझी घेते, पहिले आहे ना त्याला कपलं पिको करून घेते, त्याच्यानंतर फॉल लावते. आणि मी प्रत्येक वेळी कसं करते, माझी माझी पद्धत आहे, मी माझ्या पद्धतीनेच करते. प्रत्येक वेळी मी पिको करताना थोडंसं पाव इंचापेक्षा पण थोडंसं कमी कपडा आहे ना, म्हणजे साईडचा कपडा आहे ना तो आत फोल्ड करून ना पिको करते. आणि त्याच्यानंतर पिको खूप सुंदर आणि फिनिशिंग पण छान येते. मी तसंच माझ्या पद्धतीने करते. असं वेळा खूप वेळा मी ना पिको केलं आहे आणि मी स्वतः अनुभवलं आहे की वेगळं म्हणजे फोल्ड न करता शिलाई मारलं त्याची फिनिशिंग बघितलं आणि फोल्ड करून आतमध्ये ना त्याचं शिलाई मारून बघितलं आणि त्याचं फिनिशिंग बघितलं, दोघांची फिनिशिंग वेगवेगळं आलं आहे. मला ही फिनिशिंग खूप आवडली आणि आतमध्ये फोल्ड करून ना त्याची फिनिशिंग खूपच सुंदर येते. तुम्ही पण एकदा करून बघा. आणि फोल्ड न करताना तसंच केलं ना की फिनिशिंग अजिबात चांगलं येत नाही आणि मी स्वतः अनुभवलं आहे म्हणून तुमच्यावर शेअर करते. आणि कपलं तुम्हाला पण काही कळत असेल किंवा तुम्हाला पण काही माहिती असेल तर तुम्ही माझ्यावर नक्की शेअर करू शकता. मग मला पण काही नवीन नवीन शिकायला भेटेल. माझी ही शिलाईची पद्धत ना बरोबर असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कमेंट करून सांगू शकता तुम्ही.
तिन्ही साड्याला पिको फॉल करून झालेत आणि फक्त एक हा साडीला आहे ना ते हा शिलाई करून घेते. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.